माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होणार, दिलेला शब्द पाळला, आमदार महेंद्र थोरवे यांनी असं म्हटलंय. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान म्हणून शासनाचा वैशिष्ट्यपूर्ण योजनेंतर्गत कर्जत नगर परिषद हद्दीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणं या कामाकरिता 5 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलाय. या प्रकल्पाबद्दल चर्चा करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब भवनाच्या प्रस्तावित डिझाईनची PPT सादर करण्यात आली. कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा प्रश्न बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित होता. अखेर तो प्रश्न सुटताना दिसून येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आता सुसज्ज असं होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होण्यासाठी अनेक वेळा मोर्चे, निवेदन काढण्यात आलं होतं. मात्र अखेर आज स्वप्न पूर्ण होताना दिसून येत आहे. त्यासाठी महेंद्र थोरवे, नगरसेवक संकेत भासे हे प्रयत्न करत होते. VikasNama, कर्जत.